सर्वांना नमस्कार. आज आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन 2024 इयत्ता दुसरीमधील गणित या घटकातील 25 प्रश्न पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण भाषा म्हणजेच मराठी या घटकातील 15 प्रश्न पाहिलेले आहेत. तर चला सुरुवात करूयात. हा आहे गणित घटक आणि यामध्ये 25 प्रश्न हे 50 गुणांसाठी विचारण्यात आलेले आहेत. तर त्यातीलच आपण पहिला प्रश्न सर्वप्रथम घेऊयात. पहिल्या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे तर खालील आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत? ही जी शेजारी आकृती दिलेली आहे तिचे व्यवस्थित निरीक्षण करायचे. त्रिकोण म्हणजे ज्या आकृतीला 3 बाजू आणि 3 कोन असतात. या ठिकाणीच आपण खुणा करायचे आहेत, जेणेकरून आपणास समजणार आहे त्रिकोण कोणते तयार झाले. त्याच्या आतमध्ये नंबर दिले तरी चालेल. हा 1 आणि हा 2. या व्यतिरिक्त जर त्रिकोण करायला गेलं तर हा बंदिस्त आकृती होत नाही इथून, त्यामुळे हा त्रिकोण होत नाही, हाही त्रिकोण होत नाही. किंवा सामायिक त्रिकोण हा सुद्धा ही जर जोडली असती तर इथेही त्रिकोण झाला असता, परंतु हे न जोडल्यामुळे हाही त्रिकोण होत नाही. म्हणजे या ठिकाणी फक्त 1 आणि हा 2, 1 आणि 2 असे दोनच त्रिकोण होतात, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 1. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे ते पहा. दोन अंकी सर्वात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास उत्तर समसंख्या येईल? आता दोन अंकी सर्वात मोठी संख्या किती आहे तर 99, म्हणजे ही संख्या विषम आहे. आणि जर विषम संख्येतून आपण विषमच संख्या वजा केली, म्हणजे कोणतीही विषम संख्या असेल, 1 असेल, 2 3 असेल, 5 असेल, 7 असेल, तर आपणास उत्तर हे समसंख्या येते. म्हणजे ही जी संख्या आहे ती विषम असणे गरजेचे आहे. जर आपणास सम उत्तर पाहिजे असेल तर विषम संख्या वजा करावी लागेल विषममधून, आणि जर आपणास विषमच संख्या उत्तर पाहिजे असेल तर या विषम संख्येतून आपणास समसंख्या वजा करावी लागेल, त्यावेळेस आपलं उत्तर विषम संख्या येईल. आता आपणास काय सांगितलेलं आहे, उत्तर समसंख्या येईल. समसंख्या येण्यासाठी विषम संख्येतून विषम संख्या वजा केली तरच उत्तर हे समसंख्या येते. हे व्यवस्थित लक्षात घ्यायचे. तर यामधील विषम संख्या कोणती आहे ते पाहायचं आहे. तर 25, 38, 62, 80 यामध्ये विषम संख्या 25 आहे. जर 99 मधून आपण 25 वजा केले तर उत्तर आपले 74 येते, म्हणजे समसंख्या आपले उत्तर येते. म्हणून आपणास समसंख्या पाहिजे, म्हणून 74 हे उत्तर आले आणि हे उत्तर समसंख्या आहे, म्हणून याचे उत्तर येणार आहे 25. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. खालील पर्यायांतील अयोग्य जोडीचा पर्याय जोडी शोधा. अयोग्य, अयोग्य म्हणजे चुकीची. स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट हे बरोबर आहे, कारण स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्टलाच असतो. शिक्षक दिन 5 सप्टेंबर हे सुद्धा बरोबर आहे. प्रजासत्ताक दिन 26 नोव्हेंबर हे चुकीचे आहे, कारण प्रजासत्ताक दिन हा 26 जानेवारीला असतो, हे लक्षात घ्यायचं. महाराष्ट्र दिन 1 मे, म्हणून याचे हे उत्तर अयोग्य आहे आणि आपणास अयोग्य कोणतं आहे ते विचारले, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. खालीलपैकी कोणत्या वस्तूचे मापन करण्यासाठी लिटर हे प्रमाणित एकक वापरतात? आता लिटर हे प्रमाणित एकक कशासाठी वापरतात? तर धारकतेसाठी. धारकता म्हणजे ज्याची धार लागते अशांसाठी. तर पेट्रोलसाठी आपण लिटर सहज म्हणतो, आपण 1 लिटर पेट्रोल टाक किंवा 1 लिटर पेट्रोल आणलं तर पेट्रोलसाठी हे लिटर आहे. गुळासाठी आपण हे किलोग्रॅममध्ये मोजतो, म्हणून याच्यासाठी लिटर येणार नाही. कापड हे आपण मीटरमध्ये मोजतो, म्हणून याच्यासाठी सुद्धा लिटर येणार नाही. आणि पाणी सुद्धा लिटरमध्ये मोजले जाते, याच्यासाठी सुद्धा लिटर. म्हणजे वापराल म्हणून विचारले म्हणून अ आणि ड योग्य. अ आणि ड कशात आहे? तर तिसऱ्या पर्यायामध्ये अ आणि ड आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. अनिकेत जवळ क रुपये होते, आजोबांनी त्याला 10 रुपये दिले, तर त्याच्याजवळ एकूण किती रुपये होतील? हे उदाहरण कोणत्या प्रकारचं आहे ते समजून घेणं आधी गरजेचे आहे की यामध्ये कोणती क्रिया करावी लागेल हे तुम्हाला विचारलेलं आहे. तर अनिकेत जवळ क रुपये होते, आजोबांनी त्याला 10 रुपये दिले, म्हणजे यात मिळवावे लागेल कारण त्याच्याकडे 10 रुपये आणखीन आलेले आहेत. तर मिळवायचे म्हणजे बेरीज करावी लागेल आणि क अधिक बेरीज करायची म्हणजे 10. तर हे उदाहरण नाही, हा गुणाकार आहे, पटीत दिले. क अधिक 10 हे बेरीज आहे, म्हणजे त्याच्याकडे क रुपये होते, त्यात आजोबांनी 10 रुपये केले, म्हणजे ह्यांना एकत्र करण्यासाठी बेरीज करावी लागेल. सर्व पर्याय बरोबर सुद्धा येणार नाही, कारण याचं उत्तर फक्त पर्याय क्रमांक 3 असणार आहे. पुढचा प्रश्न घेऊयात. चौरस या आकृती संबंधी एकूण किती विधाने योग्य आहेत? ही जी विधाने दिलेली आहेत 4, अ ब क ड, असे जर पर्याय असतील तर आपण अ ब क ड ला 1 2 न म्हणता याचे खाली उत्तर असतात पर्याय, हे व्यवस्थित लक्षात घेणे गरजेचे आहे. आता ह्यातील किती विधाने योग्य आहेत? योग्य म्हणजे बरोबर आहेत.
चार बाजू असतात. चौरसाला चार बाजू असतात हे विधान योग्य आहे, कारण चौरसाला चार बाजू असतात. प्रत्येक बाजूची लांबी समान असते. येथे चौरस आहे, व्यवस्थित वाचायचं. चौरस आणि चौकोनमध्ये फरक असतो. चौरसाच्या चारही बाजू समान असतात, पण चौकोनच्या चारही बाजू समान असतीलच असे नाही. हे चौरस आणि चौकोन मधला फरक आहे. ते चौरस विचारले म्हणून त्याची प्रत्येक बाजू लांबी समानच असते, हे सुद्धा विधान योग्य आहे. तीन कोन असतात, तर चौरसाला हे चार कोन असतात आणि प्रत्येक कोन हा चौरसाचा काटकोन असतो, म्हणून हे विधान चुकीचे आहे. चार शिरोबिंदू असतात, तर चौरसाला चार शिरोबिंदू असतात, म्हणजे यातील 1, 2 आणि 3 विधानं योग्य आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 1. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. खालील पर्यायातून अयोग्य पर्याय शोधा. अयोग्य अशा शब्दांना आपण खून केली तर बरं होईल, कारण त्यामुळे आपणास समजते की यामध्ये विचारले काय आहे. तर खालील पर्यायातून अयोग्य पर्याय शोधा. अयोग्य म्हणजे चुकीचा. एक शतक बरोबर 100 हे बरोबरच आहे, कारण एक शतक म्हणजेच 100 असतं. 8.7 एकक, 8.7 एकक इथंच करायचं 87, आणि 7.8 एकक 78. 87 मोठं का 78 हे बरोबर खून केलेले आहे, हे सुद्धा विधान बरोबर आहे. 10 एकक बरोबर 10 एकक खून केलेले आहे आणि त्यानंतर 5 दशक. 10 एकक म्हणजे किती तर 10, आणि 5 दशक, 5 दशक म्हणजे 50 बरोबर आहे, इकडचीच खून येणार आहे, म्हणजे हे सुद्धा विधान बरोबर आहे. आपल्याला अयोग्य विचारलेले आहे. 3 गुणिले 5 बरोबर 35, 3 5 15 असतं. पहा या ठिकाणी चौथं विधान चुकीचं आहे, कारण इथं 15 येणे अपेक्षित आहे, ते 35 आलेले आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 4. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. प्रश्न क्रमांक 23 मध्ये काय विचारलेलं आहे, खालीलपैकी कोणत्या वस्तूचा पृष्ठभाग वक्र असतो? वक्र म्हणजे गोलाकार, म्हणजे गोलाकार हा वक्र झाला, हा सपाट सपाट सपाट, म्हणजे पर्याय क्रमांक 1 येणार आहे, कारण याचा वक्र पृष्ठभाग आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. सोबतच्या आकृतीतील संख्यांचा योग्य चढता क्रम कोणता? ह्या संख्या दिलेल्या आहेत, या संख्यांचा चढता क्रम जर करायचा असेल तर येथेच आपण व्यवस्थित लावायचं, पण चढता क्रमसाठी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे पायऱ्यांसाठी, त्याच पद्धतीने ज्यावेळेस आपण चढायला लागतो त्यावेळेस आपणासमोर पायऱ्या दिसल्या पाहिजेत, म्हणजे मुलांची चूक होत नाही की चढत्याला उतरता करतात आणि उतरत्याला चढता करतात. ज्यावेळेस आपण चढत असतो त्यावेळेस लहान पायरीवर पाय देतो, म्हणजे येथे लहान संख्या आली पाहिजे. त्यानंतर मोठ्या पायरीवर येथे मोठी संख्या, त्यानंतर मोठी. ज्यावेळेस आपण चढत जातो त्यावेळेस लहानाकडनं मोठ्याकडे जायचं, आणि ज्यावेळेस आपण उतरता क्रम म्हणजे उतरत येतो त्यावेळेस आपण मोठ्याकडनं लहानाकडे येतो. हे जर आपण लक्षात घेतलं, ह्या पायऱ्यांचं आपल्या डोळ्यासमोर येत असतील तर चढता आणि उतरता क्रम तुमचा कधीही चुकणार नाही.
यामध्ये काय विचारले? योग्य चढता क्रम. योग्य, योग्य म्हणजे बरोबर चढता क्रम, म्हणजे यातील पहिली लहान संख्या कोणती आहे तर ही आहे. 2 नंबरला कोणती असणार आहे मोठी त्यापेक्षा ही आहे, 3 नंबरला आणि 4 नंबरला. म्हणजे क्रम काय होणार आहे? 38, 54, 83 आणि 97. 38, 54, 97 हे चुकीचं आहे कारण 83 इकडं पाहिजे होतं. त्यानंतर इथं तर 38 नाहीच पहिल्यांदा, 38, 83 हे सुद्धा नाही. 38, 54, 83 आणि 97 हा पर्याय क्रमांक 4 चढत्या क्रमाचा आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या 25व्या प्रश्नात काय विचारलेले? 1 ते 100 या संख्यांमध्ये दशक व एकक स्थानी समान अंक असलेल्या 2 अंकी एकूण संख्या किती आहेत? 2 अंकी म्हटलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी बघायचं 100 घेता येणार नाही कारण त्याच्या सुद्धा दशक आणि एककला समान अंक आहे, पण ही 3 अंकी संख्या आहे त्यामुळे ही घेता येणार नाही. तर 2 अंकी किती संख्या आहेत ज्याचे अंक समान आहेत म्हणजे 11, 22 असे. 11चा पाढा 9 पर्यंत म्हटला की 99 पर्यंत येणार आहे, म्हणजे 9 संख्या या काय आहेत 2 अंकी 9 संख्या अशा की त्यांचे अंक हे एकक आणि दशक काय आहेत समान आहेत, म्हणजे 11 सारखे आहेत. 11, 22, 33 इथं लिहिले आहे आपण आणि मोजल्यात तरी चालू शकतात, खालच्या बाजूला किंवा कच्च्या पानावर लिहिले तरी चालू शकतात. त्या 9 संख्या आहेत आणि 9 संख्या हा पर्याय क्रमांक 2 आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नात काय विचारले बघा, 5 रुपयांची 10 नाणी देऊन तेवढ्याच रकमेची खालीलपैकी कोणती नोट मिळेल? 5 रुपयांची 10 नाणी, 5 रुपयांची 10 नाणी म्हणजे 50 रुपयांची नोट येणे अपेक्षित आहे. देऊन तेवढ्याच रकमेची खालीलपैकी कोणती नोट येईल? नोट येईल विचारले म्हणजे एकच नोट 50 रुपयाची घ्यायची आहे, म्हणजे यातील 50 रुपयाची नोट कोणती आहे तर पर्याय क्रमांक 4 ही 50 रुपयांची नोट आहे. पुढील प्रश्न घेऊया. खालील पर्यायात संख्या व विस्तारित मांडणी यांची अयोग्य जोडी असलेला पर्याय शोधा. अयोग्य, अयोग्य म्हणजे चुकीची. तर 50 पहिलीच जोडी बघा, 5 अधिक 0 इथंच पाहिजे 50 अधिक 0 म्हणजे 50 होणार आहे, हीच अयोग्य आहे. तरी पुढचे आपण पर्याय पाहणे गरजेचे आहे. 72 70 अधिक 2 ही बरोबर जोडी आहे, 36 30 अधिक 6 ही पण बरोबर आहे, 43 40 अधिक 3 म्हणजेच 3 अधिक 40 ही सुद्धा बरोबर आहे. उलट सुलट क्रम दिलेला आहे. याचं चुकीचं उत्तर आहे 50 म्हणजे 5 अधिक 0 बरोबर 5 येतं आणि ते 50 दिले म्हणून याचे अयोग्य ही जोडी आहे म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. खालीलपैकी कोणत्या घड्याळात 7:15 वाजले आहेत? 7:15 म्हणजे 7 वाजून 15 मिनिटे. 7 वाजून 15 मिनिटे कोणत्या घड्याळात झालेली आहेत? तर पर्याय क्रमांक 2 मध्ये 7 वाजून 15 मिनिटे झालेली आहेत.
पहा, पुढील आकृती घेऊया. स्वस्तिक, त्रिकोण आणि त्याच्यामध्ये रेष, चौकोन रेष, परत गोल आणि त्याच्यामध्ये रेष, पुन्हा स्वस्तिक, पुन्हा येथे प्रश्नचिन्ह, त्यानंतर चौकोन, गोल, इथे प्रश्नचिन्ह, त्रिकोण, या पद्धतीने आकृती दिलेली आहे. हाच क्रम फिरून फिरून आलेला आहे. म्हणजे पहिले पद 5 नंबरला गेले, त्यानंतर दुसरे पद येणार आहे ते इथे लगेच आकृती काढून घ्यायची आपण, त्रिकोण आणि त्यामध्ये रेष येथे येणार आहे, आणि त्यानंतर चौकोन, त्यानंतर वर्तुळ आणि त्यानंतर पुन्हा स्वस्तिक येणार आहे. म्हणजे स्वस्तिक येथे आलेले आहे, त्रिकोणामध्ये रेष आणि स्वस्तिक हा पर्याय कुठे आहे तर पर्याय क्रमांक 4 नंबरला आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये पाहूयात, राकेश जवळ 13 म्हशी, 25 शेळ्या व 6 गायी आहेत, तर त्याच्याजवळ एकूण किती जनावरे आहेत? तर एकूण किती जनावरे आहेत असे विचारले तर यामध्ये आपण सर्वांची बेरीज करणार आहोत. या ठिकाणी 13 अधिक 25 अधिक 6 म्हणजे 13 म्हशी, 25 शेळ्या आणि 6 गायी यांची बेरीज. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एकक खाली एकक येणं गरजेचे आहे. 6 आणि 5 11, 14ला 4, हातच्याला 1, 2 आणि 1 3 आणि 4, एकूण त्याच्याकडे 44 जनावरे आहेत. या ठिकाणी बेरीज करावी लागणार आहे. पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. यामध्ये जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल, सोबतच्या बेरजेच्या उदाहरणात चौकोन व स्टारच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील. आपणास पहिल्यांदा चौकोनचाच कोणता अंक येईल ते घ्यायचा आहे आणि त्यानंतर स्टार. काही मुलांकडनं चुकी होते, अगोदर स्टारचा घेतात आणि परत चौकोनचा घेतात. तसं न करता अनुक्रमे म्हटलेलं आहे. म्हणजे चौकोनला पहिल्यांदा चौकोन जर हा पहिला अंक 3 जर घ्यायचा असेल किंवा पहिला अंक 8 हा चौकोनचा अंक दिलेला आहे, 1 किंवा 3 हा चौकोनचा अंक दिलेला आहे. तर या ठिकाणी आपण स्टारसाठी जर 7 घेतलं तर काय होतंय बघा. स्टारसाठी 7 घेतलं, 5 आणि 7 12ला 2 म्हणजे चौकोनला 2 आले. चौकोनला 2 आले का या ठिकाणी? नाही, म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. त्यानंतर पहा, आपण या ठिकाणी स्टारसाठी जर 2 घेतलं तर स्टारसाठी या ठिकाणी 2 घेतले, 5 आणि 2 7 आलेलं आहे. तर 7 हे चौकोनसाठी आलेलं आहे का? तर नाही, हा सुद्धा पर्याय चुकीचा आहे. आपण स्टार या ठिकाणी 5 घेतलेला आहे. 5 जर घेतलं तर पहा 5 आणि 5 10ला 0 म्हणजे चौकोनला 0 आलेला आहे का? नाही, येथे 1 आलेला आहे, त्यामुळे हा सुद्धा पर्याय चुकीचा आहे. आपण स्टारच्या ठिकाणी जर 8 घेतले, येथे 8 घेतले तर 8 आणि 5 13ला 3 म्हणजे चौकोनच्या ठिकाणी 3 आले का? आले, म्हणजे हा पर्याय योग्य असू शकतो. तर कसा असू शकतो ते पहा, 5 आणि 8 13ला 3, हातच्याला 1 आणि त्यानंतर हातच्याला 1 दिल्यानंतर या ठिकाणी आपण चौकोनसाठी किती घेतलेले आहे? 3 घेतलेले आहे. 1 आणि 3 4 आणि 4 आणि 4 8. पहा स्टारच्या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी 8 आलेले आहे, जे इथे 8 आलेलं आहे. म्हणूनच या ठिकाणी चौकोनच्या ठिकाणी 3 आलेले आहे आणि स्टारच्या ठिकाणी 8 आलेले आहे. आणि अनुक्रमे विचारल्यामुळे चौकोनला 3 आणि स्टारला 8 घेतलेले आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील सर्वात जास्त आडव्या रेषा आहेत? आडव्या रेषा आणि त्याही कशा सर्वात जास्त. या ठिकाणी दोनच ठिकाणी आडव्या रेषा आहेत, इथं आणि इथं, पण सर्वात जास्त म्हणल्यामुळे याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. पुढील प्रश्न घेऊयात. चेंडूला अनुक्रमे टिंबटिंब कडा व टिंबटिंब कोपरे असतात. तर चेंडूला 0 कडा व 0 कोपरे असतात, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे, कारण चेंडूला एकही कडा नसते आणि एकही कोपरा नसतो. गौरवला शेतामध्ये पेरूची 60 झाडे लावायची आहेत, त्यापैकी 34 झाडे त्याने लावली आहेत, तर अजून किती झाडे लावायची शिल्लक आहेत? किती शिल्लक आहेत असं विचारल्यामुळे आपण कोणती क्रिया करायची हे आधी समजून घ्यायचं आहे. तर 60 मधनं 34 वजा करायचं आहे. आपण येथे 60 मधनं 34 वजा करत आहोत. कॅल्क्युलेशनसाठी आपल्याला वेगळा कागद दिलेला असतो, त्यावरही केले तर चालते. तर शून्यातनं 4 जात नाही म्हणून 10 केलं, हातचा शेजारून घेतला, 10तनं 4 गेले 6, 5तून 3 गेले 2, म्हणजे एकूण 26 झाडे लावणे बाकी आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. तर पुढील प्रश्न घेऊयात. खालील पर्यायातून अयोग्य जोडीचा पर्याय शोधा. अयोग्य या शब्दाला खूनच करायचे. अयोग्य म्हणजे चुकीची जोडी. 7 2 14 ही बरोबर जोडी आहे, 5 चौक 20 ही सुद्धा बरोबर आहे, 9 त्रिक 27 ही सुद्धा बरोबर आहे, 6 6 36 येथे 63 दिले, ही चुकीची जोडी आहे आणि आपणास चुकीचीच म्हणजे अयोग्यच विचारलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 येणार आहे. पुढील प्रश्न घेऊया. 4 व 2 हे अंक प्रत्येकी एकदा घेऊन त्या अंकांपासून तयार होणाऱ्या लहानात लहान संख्यांच्या पुढची संख्या अक्षरात कशी लिहाल? आता 4 आणि 2 हे अंक घेऊन लहानात लहान कोणती संख्या तयार होते तर 24, आणि 24 होत झाल्यानंतर संख्येच्या पुढची संख्या विचारलेली आहे आणि पुढची संख्या आहे 25. 24च्या पुढची संख्या कोणती आहे तर 25, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे, कारण पुढची संख्या विचारलेली आहे. यासाठी अशा गोष्टींसाठी तुम्ही प्रश्न व्यवस्थित वाचणे गरजेचे आहे, त्यासाठीच तुम्हाला 1.5 तास दिलेला असतो. पहा पुढचा प्रश्न काय आहे. हा जर प्रश्न वाचायचा चुकला तर तुमचा हा प्रश्न चुकू शकतो, कारण 2 आणि 4 पासून लहानात लहान संख्या म्हणलं की इथपर्यंत वाचतात आणि सोडून देतात, 24 म्हणून 24 ला टिक मार्क करतात. तसं न करता पूर्ण प्रश्न वाचायचा की त्या ठिकाणी काय विचारलेलं आहे. खालीलपैकी वस्तू व त्यांचा आकार या संबंधी बरोबर जोडी कोणती, बरोबर विचारलेली आहे. तर कपाट दिलेलं आहे इष्टिकाची ती ही बरोबर जोडी आहे, कारण कपाट इष्टिकाची तीच असतं. येथे शंकू दिलाय परंतु गोल दिले, ही चुकीची जोडी आहे आणि आपणास बरोबर जोडी विचारली म्हणून ब आकडा गेला. आणि हा ड्रम दिलेला आहे तो दंडगोलच असतो म्हणून ही सुद्धा बरोबर आहे. म्हणजे अ आणि क हे दोन पर्याय बरोबर आहेत म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पुढील प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे पहा. सोबतचे चित्ररूप माहितीहून गणपती उत्सवात विविध स्पर्धेत भाग घेणाऱ्या मुलांची माहिती दिली आहे, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. काही वेळा या ठिकाणी प्रमाण सुद्धा दिलेले असते. आता तुम्ही तिसरी चौथीला जाचाल त्यावेळेस येथे प्रमाण दिलेले असते, परंतु या ठिकाणी प्रमाण न दिल्यामुळे तेवढेच विद्यार्थी आपण घ्यायचे आहे. पहा या ठिकाणी प्रश्न काय विचारलेला आहे, कोणत्या स्पर्धेत भाग घेणाऱ्या मुलांची संख्या सर्वात कमी आहे? कमी विचारलेले आहे. तुम्ही जर नजर टाकली तर कमी सर्वात निबंध या स्पर्धेत आहे आणि निबंध या स्पर्धेत कमी किती आहेत तर 1, 2, 3 आणि 4, चारच आहेत, म्हणून सर्वात कमी विद्यार्थ्यांनी भाग निबंध स्पर्धेत घेतलेला आहे. पुढील प्रश्न पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे पहा. खालील माहितीवरून कंसात दिलेल्या क्रियेचे योग्य शाब्दिक उदाहरण तयार करा. योग्य शाब्दिक उदाहरण तयार करायचे आहे आणि कोणते उदाहरण करायचे आहे ते कंसात दिलेले आहे. जॉन जवळ 3 पेन ड्राईव्ह, शकील जवळ 5 पेन ड्राईव्ह आणि वजाबाकीचं उदाहरण तयार झालं पाहिजे. जॉन व शकील जवळ एकूण किती पेन ड्राईव्ह आहेत हे वजाबाकीचं न होता बेरजेचं होते म्हणून हा पर्याय येणार नाही. सर्वात जास्त पेन ड्राईव्ह कोणाजवळ आहेत तर आपणास बघितल्यावरच कळतंय, परंतु यामध्ये वजाबाकी येते का नाही, त्यामुळे हे सुद्धा उदाहरण होणार नाही. शकील व जॉन यांच्या दोघांकडील पेनड्राईव्हची संख्या किती? संख्या किती म्हणलं तरी वजाबाकी येते का नाही. 5 आणि 3 8, बेरीज येते म्हणून हे सुद्धा येणार नाही. शकील जवळ जॉनपेक्षा किती पेनड्राईव्ह जास्त आहेत? शकील जवळ जॉनपेक्षा म्हणजे या ठिकाणी तुलना आली म्हणजेच वजाबाकी आली म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे, कारण हे वजाबाकीचे उदाहरण आहे. खालीलपैकी कोणत्या पर्यायात सर्वात जास्त वर्तुळे आहेत? ह्या प्रश्नामध्ये जर आपण पाहिलं तर सर्वात जास्त वर्तुळे त्या ठिकाणी आपण किती आहेत ते सुद्धा लिहिलं तर चालेल, 1, 2 आणि 3. या गोष्टीसाठी निरीक्षण शक्ती चांगली असणे गरजेचे आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर 1, 2, 3, 4 आणि 5 या ठिकाणी 5 वर्तुळे आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर 1 आहे, या ठिकाणी पाहिलं तर 2 आहे, म्हणजे सर्वात जास्त वर्तुळे हे पर्याय क्रमांक 2 मध्ये 5 वर्तुळे आहेत. तुम्हाला मी हे सर्व 25 प्रश्न समजावून सांगितले आहेत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.